करा. एक फेरा सुटतो फायनलचा, सहकार्य असावा. शूटिंग लावा बरं का त्यानं. फायनलला काढणी लागली बघा. जबरदस्त मैदान, विठ्ठल बिरदेव बाळूमामाच्या निमित्ताचं मैदान. सुटलं फायनल. नाव तिचं कॉपी आहे. आका चिमरीची जान मला काय मिळाले प्रसन्न किनवट तालुका कराडकरांच्या मालकीची कॉपी तिचं नाव आहे. निकाल निकाल निकाल. श्री विठ्ठल बिरदेव वसंत बाळूमामा चक्रनिमित्त पडळकरवाडी तालुका आटपाडी जिल्हा सांगली शांशर मैदानाचा अंतिम निकाल. 98 शहाऐंशी झाले. 88 तटीच्या वरती 10व्या नंबराची मालकी ठरली ती तेजस जाधव मायणीकरांची वेळ असताना 9वा नंबर केला विठ्ठल रेसिंग क्लब पंढरपूर कम्प्युटर गाव यांच्या मालकीचा स्पीड अप किंग. 8व्या नंबराचा मानकरी ठरलं जिगरी ग्रुप खानापूरची चिली. 7वा केला विराज विटकरी विट्याचा बाकी 17. 6वा नंबर केला डेव्हिड रेसिंग क्लब निंबवण्याचा पलान एक्सप्रेस सिकंदर केला. 5वा नंबर केला सह्याद्री सर्वे दकरवाडीची ज्युनियर रॉक. चौथ्या नंबराचा मानकरी ठरला मराठा ग्रुप महाराष्ट्राच्या मालकीचा सुपर. तिसरा केला शिवराज रेसिंग क्लब खानापूरची जेनी वैभव टेंगरेची जान. दुसऱ्या नंबराची मार्केट ठरली मसादेव प्रसन्न पारे तालुका खानापूरकरांच्या मालकीच्या डमरूना. डायनामिक सिंह शामगावकरांच्या रेड प्रिन्सचा बादशाह डमरू. अभिनंदन डमरूचा, मालकाचा आणि सहकाऱ्यांचा. आणि आजचा पडळकरवाडीचं मैदान गिरकीवर फिरकीवर पहिल्या नंबरावर फिरकावला आणि सलग चौथं मैदान पहिल्या नंबराची मार्केट ठरले. काही मला देवी प्रसन्न जकीरवाडी तालुका कराड जिल्हा सातारकरांच्या मालकीची वाघीमध्ये नाव तिचं कॉपी. आईचं नाव लक्ष्मण, बापाचं नाव पेठ चित्रा. आकाची मराठी छान सलग चौथं मैदान पहिल्या नंबराची मानकरी. अभिनंदन कॉपीचा मालकाचा आणि सहकाऱ्यांचा, तसेच विजय धाशवांचा मालकाचा आणि सहकाऱ्यांचा. कार्यक्रम आमदार गोपीचंद पडळकर साहेब युवा मंच पडळकरवाडीच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. चला 10 नंबर, चला
येते भाऊ या.
10 नंबर तेजस जाधव मायणीची व्हीआयपी मस्तानी.
एक घे भाऊ. एक घे.
गणेश शिंदे.
काढ काढ निकाढ.
काढणीवाले.
धर नुसती.
गणेश शिंदे काढणी मेकर, काढणी मेकर.
ए, ते जेव्हा इकडे जाणार. हे बघा. ते भाऊ ती हे बघा.
गणेश शिंदे आहेत का मैदानात? पंढरपूरकर.
हे बघा.
काढणी मेकर पाय उचला की तुमचं तुम्ही शोध घ्या पैशाचा. नववा नंबर
चला घ्या इधर.
विठ्ठल रेसिंग क्लब पंढरपूर केम्बेटर गावचा स्पीड अप किंग.
चला चला.
आठवा नंबर जिगरी ग्रुपची जुलीट.
हे इकडे बघ सोन्या, सोन्या इकडे बघ.
सातव्या नंबराचा मानकरी रॉकी 17 विराज मेटकरी विटा. विराज मेटकरी. मसव्याचा बी ग्रेडचा पहिल्या नंबराचा मानकरी, नाव त्याचं रॉकी 17 आहे. सहावा नंबर डेव्हिड रेसिंग क्लब निंबवड्याचा पहलवान एक्सप्रेस सिकंदर काला एसके चे मालक. चला. अभिनंदन पहलवान एक्सप्रेस सिकंदर काला. महाराष्ट्र धुवून काढलाय सिकंदर कालाना. गेल्या वर्षीच्या मे महिन्यापासून पोत्यानं बक्षीस मालकाला मिळवून देणारा युवराज बडोल्याची शान आहे. नाव त्याचं SK पहलवान एक्सप्रेस महाराष्ट्र चॅम्पियन सिकंदर काला निंबवडेकरांचा. मालक डेव्हिड रेसिंग क्लब निंबवडे तालुका आटपाडीकर.
पाचवा नंबर सहा दिला. पाचवा नंबर ज्युनियर not not 3 वाईनची जे जॉन्सनची बच्ची 2.75 लाख रुपयांची खरेदी.
जा जा, उभं राहा साईडला. एक मिनिट, एक मिनिट, इकडे मामा.
चौथा नंबर याच ज्युनियर not not 3चा सक्का भाव सुपर बॉय त्याचं नाव, मालक मराठा ग्रुप महाराष्ट्र, वाईन आणि जे जॉन्सनचा छावा, निंबवडे मैदानाचा चॅम्पियन.
कुत्रे कुत्रे की बरोबर. सिद्धू, तू याच उभा राहा. हा, पुढे.
काढणेवाल्याचं 200 देऊ. आजच्या मैदानात तिसऱ्या नंबराची मालकी ठरले ती शिवराज रेसिंग क्लब खानापूरकरांच्या मालकीचे वैभव मेडिकल नाव नशीब आजमावणारी. आज मालक बदलला, शिवराज रेसिंग क्लब स्थापन केला टिंगरेंनी, नाव तिचं जेनी आहे. तिसऱ्या नंबराची मानकरी, तिसरा लय अर्जुन टिंगऱ्यांना डोंगर तिसरा केला, येडगावला तिसरा केला, आज तिसरा, नाव तिचं जेनी आहे. जुलियट टॉम क्रूजची बच्ची आहे. अभिनंदन आहे जेनीचा मालकाचा आणि सहकाऱ्यांचा. वैभव मेडिकलची जान आहे. वैभव टिंगरे खानापूर यांच्याकडून समालोचन करत्याला 500 रुपये बक्षीस आहे आणि काटणी मेकरला 200 रुपये कट करून 300 रुपयाचा एक्स्ट्रा बक्षीस दिलेला. धन्यवाद. दुसरा नंबर केला तो मसाई देवी प्रसन्न पाऱ्याचा डमरू त्याचं नाव आहे. डम डम डमरू चालवकर डमरूचे मालक
अडके फूट अडके फूट.
धनभाऊ
थांब इकडे बघू. राहू दे, राहू दे, नको राहू दे, नको राहू दे.
डमरूचे मालक मसाई देवी प्रसन्न डमरूचे मालक आहेत का पारेकर? डमरूचे मालक येणार आहेत का? पहिला पण आला की का? पहिला नंबर येणार आहे का? पाय उचला राव, पाहुणं थांबल्या त्यांना जायच्या. मावळत्या सूर्याच्या साक्षीनं आज फायनलचा फेरा सगळ्याला दिसला असं मैदान. मसाई देवी प्रसन्न पाऱ्याचा डमरूला बक्षीस पाहिजे का?
पारेकर येणार आहेत का? पाय उचला राव. अर्धा तास झाला हाका मारते ते तुमचा फायनल झाल्यापासून बक्षीस आला. फ्रीज मधून आणला ठेवून या. डमरू त्याचं नाव आहे. मसाई देवी प्रसन्न, पारे तालुका खानापूर जिल्हा सांगली मालकाचं नाव आहे. ब्रह्मानंद शेठ सगळी मतदारसंघातली ती सोडू नका यांना. परत सांगा माझ्या गावातून नंबर केला, गाव धार्जिन आहे आणि ह्यो माणूस धार्जिन आहे मतदारसंघाला. माणसावर लक्ष ठेवा पारकर. परत म्हणू नका आम्ही इकडे फिट आहे. पहिल्या नंबराची मार्केट ठरले आई मळाई देवी प्रसन्न, आई मळाई देवी प्रसन्न, जखीरवाडी तालुका कराड जिल्हा सातारकरांच्या मालकीचे कॉपी तिचं नाव आहे. वाकुर्ड्याच्या मैदानाची फ्रीजची मानकरी, चांदीची गदा भिरकावली जावली केसरीची आणि परवा दिवशी शिराला भिरकावला. नाव तिचं कॉपी मालक आका छिंद्रेचं काळीज, आई मळाईदेवी प्रसन्न जखीरवाडी गाठ.
या मैदानाचे ज्यांनी समालोचन केलं ते प्रकाश बुवा आमचे सहकारी पळकरवाडी या सत्कार होतोय आणि ते बुवाने सत्कार स्वीकार करायचा आहे.